हाय, हॅलो, नमस्ते. मी दीपाली, Mrs fouji worldच्या आणखीन एका छोट्याशा आणि नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण जगातली सगळ्यात सोपी बटाट्याच्या काचऱ्या कशा बनवायच्या हे बघतोय. तर सगळ्यात सोपी रेसिपी आहे आणि बटाट्याच्या भाजीचा आहे हा हे एक व्हेरिएशन खूप छान लागतं. तर कधी कधी काय होतं, आपल्याला भाजी बनवायचा कंटाळा येतो किंवा घरात भाजीला काही नसतं, तर त्यावेळी अशा वेळी आपण पटकन अगदी 10 मिनिटांमध्ये ही भाजी पूर्णपणे रेडी करू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी 5 मोठ्या साईजचे बटाटे घेतले आहेत, 4 मोठे आहेत आणि एक छोटा मीडियम साईजचा आहे. तर बटाटे अशा पद्धतीने कट करायचे आहेत. तुम्हाला जर सरळ अर्ध्या जर बटाटे छोट्या साईजचे असतील तर अर्ध्या भागाचे तसंच स्लाइस करून घ्यायचे. जर मोठ्या साईजचे असेल तर 4 भाग करायचे आणि मग स्लाइस करायचे. तुम्हाला जसं हवं, पण शक्यतो मोठ्या साईजमध्ये बटाट्याच्या स्लाइस करून घ्यायच्या. तर बटाटा स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतलेले, कारण त्याच्यामध्ये स्टार्च भरपूर असतं आणि मी साल काढली नाही, तुम्ही साल काढून पण चिरून घेऊ शकता. सालीसकट खूप छान लागते. तर सालीला थोडीशी माती असते, त्यामुळे 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलं. तर नेहमीप्रमाणे मी सरसोचं तेल घातलं आहे, तुम्ही कोणतंही घालू शकता. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि थोडासा कढीपत्ता घातला. जिरं आणि कढीपत्ता तडतडला की यामध्ये चिरून स्वच्छ धुवून घेतलेले बटाटे घालायचे. तर खूप छान लागते ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि अगदी कोणीही बनवू शकतं, ज्याला रेसिपी कोणत्याच बनवता येत नाही ते सुद्धा बनवू शकतात. तर अगदी सोपे आहे. आणि इथे बटाटा भाजून घेते मी मीडियम फ्लेमवर 7-8 मिनटं. तर बटाटा लवकर शिजण्यासाठी मी ते आधीच नमक टाकलेलं आहे अंदाजे. तर त्याच्यानंतर एक 7-8 मिनटं बटाटा मीडियम टू हाय फ्लेमवर मी खरपूस भाजून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद, तर बटाटा जास्त आहे त्यामुळे अर्धा चमचा घातले, थोडा असला तर पाव चमचाच हळद घालायची. 1 चमचा लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट आणि थोडीशी धने पावडर एक अगदी चिमूटभर टाकलेली आहे मी. तर हे सगळं आता एकदम व्यवस्थित मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं मसाला आणि तिखट. तर आणि त्याच्यानंतर गॅस लो करून 1-2 मिनटं झाकून वाफ काढून घ्यायची. बटाटा लवकर शिजला जातो, जास्त काही वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनटं वाफ काढून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी चवीनुसार साखर घातली. तुम्ही नाही घातली तरी चालेल, मी प्रत्येक भाजीमध्ये घालते त्याच्यामुळे याच्यात पण घातली. थोडीशी कोथिंबीर घातली आणि परतून घेतलं तर छान आपली बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी, बटाट्याची भाजी तुम्ही काहीही म्हणू शकता, अगदी झटपट बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.